सहस्त्रकुंड धबधब्याच्या प्रवाहामध्ये पाच महिला अडकलेल्या आहेत. nandedच्या सहस्त्रकुंड धबधब्याच्या मध्यभागी गेलेल्या महिला या पाण्याच्या प्रवाहामध्ये अडकल्यात. पैनगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्यानं वरच्या बाजूला असलेल्या बंधाऱ्यामधून पाणी सोडावं लागलं. नेमकं त्याच वेळी ह्या महिला धबधब्याच्या मध्यभागी अडकून पडल्यात. या महिलांची सुखरूप सुटका करण्यासाठी बचाव कार्य सुरू करण्यात आलंय. या सगळ्या घटनेनंतर सहस्त्रकुंड धबधब्याच्या दिशेनं बचाव कार्य करणाऱ्या टीमलाही पाठवलं गेलेलं आहे. nandedमधील सहस्त्रकुंड धबधब्याच्या प्रवाहामध्ये पाच महिला अडकलेल्या आहेत. अधिक जाणून घेऊयात, प्रतिनिधी राजीव गिरी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. राजीव
आणि पाण्याचा जो प्रवाह आहे तो आज दुपारी अचानकपणे वाढला होता. त्यामुळे सहस्त्रकुंड धबधब्याच्या वरच्या बाजूला असलेल्या बंधाऱ्यातून नदीपात्रात हे पाणी सोडण्यात आलं. त्यामुळे.
राजीव धन्यवाद. तर सहस्त्रकुंड धबधब्याच्या प्रवाहामध्ये पाच महिला अडकलेल्या आहेत. या महिलांच्या सुटकेसाठी सध्या बचाव कार्य हे सुरू केलं गेलेलं आहे. बचाव कार्याची टीमही आता घटनास्थळी पोहोचलेली आहे. महिलांना या पाण्यातून बाहेर काढण्यासाठी बचाव कार्य सुद्धा सुरू केलं गेलेलं आहे.